महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण. मागील साठ वर्षामध्ये कोणी काय केलं याची जाहिरात करण्यापेक्षा गेल्या दहा वर्षात तुम्ही काय केलं याच्या जाहिराती करा. उत्पादन क्षेत्रामध्ये बांगलादेशनं भारताला मागे टाकलाय. देशाचं चित्र भीषण आहे. टीव्हीवरती आपण चांगली बाजू बघतोय, मात्र दुसरी बाजू तुम्ही आम्ही भोगतोय. ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणणारे जो भी है मैं ही खाऊंगा अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवरती टीका केली आहे. नगर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे घोषित उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेचा प्रारंभ आणि प्रचाराचा शुभारंभ श्री क्षेत्र मोहटादेवी इथे संपन्न झालाय. खासदार संजय राऊत यांनी फोनवरती यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत, तर बाळासाहेब थोरात यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार कानडे हजर होते. संध्याकाळी उशिरा आमदार रोहित पवार यांनी मोहटादेवीचं दर्शन घेतलं आणि माजी आमदार निलेश लंके यांच्याबरोबर नियोजनाची चर्चा केली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवशंकर आजळे तर आभार राम लाड यांनी मानले आहेत. यावेळी उद्धव ठाकरे शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांसह ज्येष्ठ नेते अंकुश काकडे, आमदार प्राजक्त तनपुरे, आमदार लहू कानडे, माजी आमदार साहेबराव दरेकर, शिवसेनेचे शशिकांत गाडे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी महापौर भगवान फुलसौंदर तसेच अभिजित कळमकर, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, संदेश कारले, योगिता राजळे, नासिर शेख, भगवानराव दराडे, किसन आवाड यासह आम आदमी पार्टीचे जिल्ह्यामधील नेते, शेवगाव, राहुरी, नगर, पारनेर, कर्जत, श्रीगोंदा येथील पक्षांचे पदाधिकारी, लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
यात्रेचा आज शुभारंभ होतोय. अजून अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे. पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटायला. लोकांनी एखादं नेतृत्व खांद्यावर घेतलं आणि लोकांनीच ठरवलं तर जगातली कुठलीही शक्ती तो निर्णय थांबवू शकत नाही, म्हणून तो निर्णय आजच झालाय असं मी म्हणेन. निलेश लंके हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे, नगर दक्षिणचं आहे, स्थानिक आहे, फिरतं राहणार आहे. तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी पाच वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे. एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे.
कोरोनाच्या काळात करतोय याला देखील तेवढंच महत्व आहे. राजकारणामध्ये विचार महत्वाचा असतो, राजकारणामध्ये आचार देखील महत्वाचा असतो. आणि म्हणून महाराष्ट्रात आज शरद पवार साहेबांच्या मागे, उद्धवजींच्या मागे ठामपणाने महाराष्ट्र आज उभा आहे. महाराष्ट्रातला सुशिक्षित, बेरोजगार, शेतकरी, शेतमजूर सगळ्यांना अशी आशा आहे की या महाराष्ट्राला खऱ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं नेतृत्व देऊ शकतील तर ते उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाची गरज महाराष्ट्राला आहे आणि ती निश्चितपणाने भरून काढण्याचं काम आपण करायचं. तुमच्यापर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये प्रचंड प्रचार चालू. टीव्ही चालू केला.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.